मी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी. रात्रीचे 3:15 वाजलेले आहेत आणि मी आहे नागपूरकडनं मुंबईकडे जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर. आणि इथे खरं तर मी थोडंसं एक अर्धा एक किलोमीटर पुढे येऊन हा व्हिडिओ बनवते आहे, कारण ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे, एक भयंकर मोठं आपण म्हणू शकतो की खूप मोठा कट उधळला गेला आहे, अशा पद्धतीची खरं तर मला ती घटना वाटते आहे. रोडच्या दोन्हीही बाजूला, म्हणजे तीन लेअरचा हा रोड तुम्ही पाहताय, तर त्याच्या या बाजूला आणि त्या बाजूला एवढे मोठे मोठे खिळे समृद्धी महामार्गाच्या खालून ठोकलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये ते कुठल्या तरी केमिकलचा यूज करून ते मोठे मोठे खिळे आणि जागेवर स्पीडनी, ज्या 120ची स्पीड आहे या रोडला आणि या स्पीड लेवलवर जागेवर गाडीचे चारही टायर पंक्चर होत आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तिथे पोलीस प्रशासनाची जी लोक आली होती ती उलट ज्यांच्या गाड्या पंक्चर झाल्या त्या लोकांवर दमदाटी करत होती. हे आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलं. व्हिडिओ बघा तुम्ही, पुढे तुम्हाला दिसेल की ते व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा मनाई केली जात होती. याचा अर्थ पोलीस प्रशासनाला माहीत होतं का की इथे खिळे ठोकले आहेत आणि काहीतरी कट रचला जातोय? नक्की याचा शोध घेतला पाहिजे. एक जबाबदार कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून.